नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूया काळ्या मसाल्याच्या वाटणातली रस्सेदार अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर यासाठी इथे आपण पाच ते सहा जाडसर गाबुळलेल्या अशा शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि आपण आता त्यासाठी काही मसाले भाजून घेऊया. तर सर्वप्रथम आपण यामध्ये कांदा भाजून घेऊया. इथे त्यासाठी थोडंसं तेल टाकूया. आता यामध्येच आपल्याला थोडंसं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता खोबऱ्यानंतर आपण यामध्ये डाळवे देखील भाजून घेऊया. तर मसाला पूर्ण जळू नये यासाठी मध्ये आपल्याला थोडंसं तेल देखील यामध्ये टाकायचं आहे. आणि आता हे खरपूस भाजून झालं, आपण हे काढून घेऊया. त्यासाठी धणे, एक टेबलस्पून जिरे, तर दालचिनी, तेजपत्ता, काही लवंगा आणि दगडफूल हे सर्व साधारण थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकून व्यवस्थित भाजून घेऊया. तसेच काळी मिरी आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या हे देखील भाजलेले सर्व साहित्य आपण कांदा खोबऱ्याच्या भाजलेल्या याच्यामध्ये टाकणार आहोत. तर यामध्येच आपण इथे साधारण एक लसणाच्या पाकळ्या आणि दीड ते दोन इंच अद्रक टाकून घेऊया आणि या सर्वाचं मिक्सरला बारीक वाटण करून घेऊया. या शेवग्याच्या शेंगा आपण इथे समान आकारामध्ये कापून घेतलेल्या आहेत. तसेच मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे मसाला देखील आपण इथे बारीक वाटून घेतलेला आहे. आपण आता याच्या रश्श्याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी आपण कढीपत्त्याची आठ दहा पाने आणि हिंग टाकूया. यानंतर यामध्ये आपण वाटण घालून परतून घेऊया. तर हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत इथे परतवून घ्यायचं आहे. मसाल्याचा इथे अत्यंत खरपूस असा वास येतोय. आता आपण यामध्ये घरगुती मसाला आणि हळद मिसळून घेऊया.
आता यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊया. या शेंगांसोबत आपण इथे बटाटा देखील टाकू शकतो आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊया. यामध्ये एक महत्त्वाची टीप अशी सांगावीशी वाटते की आपण इथे अजिबात पाणी न टाकता ह्याला फक्त वाफेवर देखील आपण ही शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी बनवू शकतो काळ्या वाटणातली. सर्व शेंगांना मसाला व्हावा यासाठी आपण दोन ते तीन मिनिटांसाठी ते झाकण ठेवूया. तर दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाहूया, अतिशय छान प्रकारे ते शेंगा मसाल्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत. तर यामध्ये आपण या रश्श्याला चांगला कट यावा म्हणून गरम पाणी टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊया. गरम पाणी इथे एवढ्यासाठी टाकायचं की त्यामुळे रश्श्याला म्हणजे अगदी कोणत्याही भाजीचा असो किंवा नॉनव्हेजचा असो त्याला अतिशय छान तर्री येते. नेहमीप्रमाणे यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि आणि दहा ते पंधरा मिनटं साधारण याला झाकून ठेवूया आपण मंद आचेवर. तर पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण पाहू शकतो किती रस्सेदार अशी ही शेवग्याच्या शेंग्याची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये आपण आता वरून कोथिंबीर टाकूया. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि MADHU'S KITCHENला आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.